जिल्ह्यातील सदोतीस शेतकऱ्यांना पाण्याची रात्रपाळी देताना सर्पदंश झालेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना चोवीस तास वीज द्या त्यांच्या विजेची समस्या सोडवा अन्यथा महावितरण कार्यालयात साफ सोडू असा थेट इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं देण्यात आला आहे वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देण्याची मागणी केली आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन दिले त्यात ही आग्रही मागणी करण्यात आली ग्रामीण भागातील विजेच्या प्रश्नाकडे कुणीही गंभीरपणे पाहत नसून शेतकऱ्यांच्या विजेची समस्या सोडवा अशी मागणी देखील यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय भाऊ यांनी केली सूर्य ट्वेंटी मराठी जालना आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी आलो होतो आमचं निवेदन असं एकच आहे वंचित बहुजन आघाडीचं की आता मोठ्या प्रमाणात जालना जिल्ह्यामध्ये अतिदृष्ट पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचे शंभर टक्के या ठिकाणी नुकसान राहिले पण राहिले सुले जर शेतकऱ्याचे आता जे राहिलेले माला, माला जे असते तर त्या मालाचे पाणी भरण्यासाठी लोक शेतामध्ये जात असतात आणि या लयमिशिपीचे जे लाईटचा जे त्रास आहे शेतकऱ्याला त्या त्रासच्या विरोधामध्ये आम्ही आज जिल्हाधिकाधिकारी मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही निवेदन देणार आहे की चोवीस तास शेतकऱ्याला लाईट उपलब्ध करून द्यावा ग्रामीण भागामध्ये शेहरा भागाचा आमदार खासदाराने प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे पण ग्रामीण भागाचा कोणी प्रश्न मांडत नाही आणि ग्रामीण भागामध्ये लाईटीचा एवढा त्रास आहे की लहान लहान लेकर त्रास शेतकरी जे शेतीतले लोक आहेत शेतात पाणी भरायला जर गेले आठ तास लाईट असते शेतकऱ्याला आणि बाकीचा गॅप असतो तर ता आठ तासात लाईट कमीत कमी वीस ते पंचवीस बार लाईट जाती शेतकऱ्याचे जे ग्रामीण भागाचे ग्रुप आहे त्या ग्रुपवर शेतकरी रात्रात्र रा, रात्र रात्र भर झोपत नाही आली लाईट एक म्हणलं फीस आला की लगेच उठला शेतकरी की लेखडा उठून ते जातो अंधार पाहत नाही पाऊस पाहत नाही पाणी पाहत नाही इच्छुक पाहत नाही साप पाहत नाही म्हणजे त्याला आतापर्यंत या जिल्ह्यामध्ये आणि आता जिल्हा रुग्णालयामधून माहिती घेतलेली आहे की सदतीस सदुसष्ट शेतकऱ्याला या ठिकाण सर्प चावलेले आहे त्यापैकी चौदा शेतकरी या ठिकाणावर मरम पावलेले आहे बाकीचे शेतकरी हे उपचार घेऊन घरी गेलेले आहे आता मला सांगा हे जे महा आहे आणि इथल्या जे जिल्हा प्रशासक आहे याचा सर्वप्रथम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो इथला आमदार खासदार कोणी त्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत नाही शहरात भोवती अवतीभोवती त्यांचं ध्यान आहे आमचं एवढंच म्हणणं आहे की बाबा इथल्या आहे का ताबडतोब तुम्ही चोवीस तास लाईट चालू करा आणि आता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये आपल्या कार्यालयामध्ये जे तुला महावितरण कार्यालय आहे त्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या का कॅबिन मध्ये आम्ही घुसून त्या ठिकाणी सर्व सोडणार आहे आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचं शिष्टमंडळ कलेक्टर साहेब निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आधी तर अतिवृष्टी झालेली आहे त्या नव्वद टक्के शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे काही थोडंफार शेतकऱ्याचे काही आता गहू जे आपले जमीन वलवाव लागत्यात पेरणी करायची तर त्याला लाईनीची अत्यंत गरज आहे तर त्याच्यात पण एक एक तास लाईन येते एक एक तास लाईन जाते त्याच्यामुळं आम्ही ग्रामीण भागातले सर्व शेतकरी हैराण आहेत जर आम्हाला जर चोवीस तास लाईन जर नाही दिली तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एम एसी बी कार्यालयामध्ये साफ सोडणार आहे कारण आम्ही आत्ताच आमच्या शिष्टमंडळाने ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन माहिती घेतली तर सदुसठ लोकांना ग्रामीण भागात शेतकऱ्यांना सर्प चावलेले आहेत त्यापैकी चौदा लोक मृत्युमुखी झालेले आहेत म्हणून आम्ही वेळोवेळी निवेदन देतोय जर प्रशासनाने जर याच्याकडे जर लक्ष नाही दिलं तर याला प्रशासन जबाबदार राहणार आहे आणि यापुढे आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे शिष्टमंडळ जाऊन आंदोलन करणार आहे आणि साथ सोडणार आहेत वंचित बहुजन आघाडी आघाडीचा मी तालुका अध्यक्ष जालना